वडगाव मावळमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. मावळ तालुक्यातील पवनानगर परिसरामध्ये मित्रानंच मित्राचा खून केल्याचा प्रकार घडलाय. ठाकूरसाई येथे कुबेर विला बंगल्याच्या माळी रूममध्ये दारूच्या नशेत मित्राला आईवरून शिवीगाळ केल्याच्या रागातून मित्रानं शिवीगाळ करणाऱ्या मित्राचा लोखंडी कुदळीनं डोक्यात घाव घालून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या खून प्रकरणातील मैताचं नाव दिनेश गरवड असं आहे. या प्रकरणी फिर्यादी ज्ञानेश्वर गरवड यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रणव डेका याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. दिनांक तीन जुलै रोजी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास कुबेर विला ठाकूरसाई येथील बंगल्यातील माळी रूममध्ये ही घटना घडली. आरोपी आणि मयत दोघेही त्या बंगल्यात माळीकाम करत होते. दरम्यान दारूच्या नशेत मयत दिनेश गरवड यानं आरोपी प्रणव डेका याला आईबाबत अश्लाघ्य भाषेमध्ये शिवीगाळ केल्याचा राग मनात धरून प्रणवनं लोखंडी कुदळीनं दिनेशच्या डोक्यावर वार केला. यात गंभीर जखमी झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती समजताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून मैताचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आलाय. प्राथमिक तपासात आरोपी प्रणव डेका याला अटक करण्यात आली असून घटनास्थळाचा पंचनामा सुरू आहे. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत आवारे हे करत असून पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कारवाई सुरू आहे.